बेटे हो, तुम्ही लय टिंगारून गेले. चला बसा. हा, इथं नाही, इथं नाही, खाली बसा, खाली बसा. त्याला मोठा सोफा सेटवर माझ्याजवळ बसायले माकड तोंडिया. त्या बापाला फोन लावतो आता. हा, त्या बापाला फोन लावून सांगतो तुमचं पोरगं सापडलं म्हणून.
ओ गुरुजी, बाबाला कशाला सांगता? तुमची खटल्यावर घालतील, माई खटल्यावर घालतील. हा, दोघाचा उद्धार होईल.
अरे, त्या बापाला सांगितलं होतं तुमचं पोरगं हरपलं म्हणून. आता सांगायला लागेल ना सापडलं म्हणून.
करा तुमच्या मनानं, आमच्या काय बापात चाललं.
हॅलो सरपंच साहेब.
आता काय मास्तर, सापडलं का नाही मा पोरगं?
अहो बापा, सापडलं सापडलं. तुमच्या पोरानं असा कटाळा आणला, असं वाटते नाहक तुमच्या पोराला सहलीला आणलं. हा, सापडलं.
सापडलं ना? नाही, नसतं सापडलं तर मग तुमची काय खैर नव्हती. हा, गोंड्या गेला, तुमचा गेला. आलं का लक्षात? मा आम्हाला गोंड्या आणून द्या असं म्हणतो तुम्ही.
म्हणजे त्याचं दुसरं नाव गोंड्या आहे का?
नाही, नाही, गोंड्या नाही, त्याचं नाव गणाच आहे. हा.
अहो, मग गोंड्या कोणाचं नाव आहे?
गोंड्या? हाय, हाय, गोंड्या आहे. पण गोंड्या गेला असता, तुमचा गेला असता. हा, मा नव्हता गेला.
अहो, तुम्ही काय बोलायले आणि काय नाही, मला काही समजेना. गोंड्या गेला असता, तुमचा गेला असता, अहो, गण्या गेला असता, तुमचा गेला असता म्हणा ना.
अहो मास्तर, ती मोठी मजेशीर कहाणी आहे, पण जाऊ द्या, आमचा गण्या सापडला ना. हा, त्या गोंड्याचं तुम्हाला काय करायचं नाही.
असं कसं काही करायचं नाही? मला सांगा ते गोंड्याचा काय विषय आहे ते.
अहो, गोंड्याचा काहीच विषय नाही, गण्या सापडला ना.
कायच करा बुवा, नाही नाही, ते गोंड्याचं सांगा, काय आहे गोंड्याचं? गोंड्या गेला, तुमचा गेला, मा नाही गेला, असं काय आहे?
अहो, ते विषय असा आहे, आमच्या गावात दोघा बापलेकाचं कसंच पटत नव्हतं. इस्तो आडवा जात नव्हता दोघाचा. बापान म्हणलं सोयाबीन पेरायची, पोरगं म्हणायचं मूग पेरायचा. बापान म्हणलं मूग पेरायचं की पोरगं म्हणायचं कापूस लावायचा. असं पटतच नव्हतं त्या दोघायचं. हा.
अहो, गोंड्या गेला, तुमचा गेला, मा नाही गेला, हे काय विषय आहे?
अहो मास्तर, तेच सांगायलो ना, जरा दम धरा ना. मग त्या बापलेकाचं कसंच पटायचं नाही, इस्तो आडवा जायचं नाही. एक दिवस काय कुरबुर झाली कोणाला ठाऊक, म्हणजे कुरबुर त्याची रोजच व्हायची, रोजच भांडणं, रोजच धिंगाणे, रोजच दुला व्हायचा. शेजारी पाजारी बी त्या दोघा बापलेकाला कटाळे होते. पण एक दिवस त्या दोघा बापलेकाची भांडणं डिकले. दारून जाणारा येणारा प्रत्येक जण पाहू लागला. हे दारात गर्दी गोळा झाली. घरात डिकलेले भांडणं दारात आले आणि दारात मारामाऱ्या सुरू झाल्या. बरोबर आहे? हां, सुरू झाल्या म्हणजे बाप पोराला दणादण दणादण मारू लागला आणि पोरगं ओरडू लागलं. बाप मग दारी आल्यावर पोरगं खाली पडलं आणि त्याच्या छाताडावर बाप बसला. हा.
अरे बापरे, मग हो?
मग काय, त्याच्या छाताडावर बाप बसून त्याला दे दणादण, दे दणादण, दे दणादण, दे दणादण, दे दणादण, दे दणादण.
अहो, पुढचं सांगा ना, दणादणच्या पुढचं काय झालं?
दे दणादण मारू लागला. मग हे लोक गावातले गोळा झाले, पण बाप लेकाचं भांडण काही सोडवणं कोणी, कोणीच मधात जाईना. हा, इकून तिकून एक जण गेलं.
भांडण सोडवाय बापलेकाचं. त्यानं छाताडावर बसलेला बाप बाजूला केला, बरोबर आहे. जसा बाप बाजूला केला तसा जे ते गोंड्या होता, गोंड्या नावाचं पोरगं, ते जे उठलं गोंड्या आणि जे गेलं पळून छिंग.
मग हो?
ते पळून गेलं. पळून गेल्यावर मग बाप ज्यानं ते पोरगं बाप उचलला का नाही, भांडणं सोडवलं का नाही, त्याला तो बाप काय म्हणे माहिती आहे का? गोंड्या गेला म्हणे, तुमचा गेला, महा नाही गेला म्हणे गोंड्या. आता त्या भांडणं सोडवणाऱ्याची आली का नाही पंचायत? त्याला वाटलं जर गोंड्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं, समजा गोंड्या मेला, म्हणजे जीवाच्या गोंड्यानं काही केलं किंवा कुठं रुसून गेला, तर आता करावंच काय, आपल्यावर येते. मग ते माणूस जे हिंडला, जे हिंडला, रातभर हिंडला आणि रातच्या 12-1 वाजता गोंड्या त्याले एका जागेवर सापडला. मग त्यानं गोंड्या घरी आणला. घरी आणल्यावर बापाला आवाज दिला. मग बाप दारी बोलवला. मग गोंड्या खाली पडला त्या माणसानं, मधात्र्यानं. बापाला हाताला धरलं आणि गोंड्याच्या उरावर बसवलं आणि म्हणे, हे तुमचा गोंड्या आणि हे गोंड्याला म्हणे, हे तुझा बाप, मरा म्हणे, कुस्त्या खेळा का काही खेळा. म्हणून म्हणलं गोंड्या गेला तुमचा गेला, म्हणजे गण्या गेला तुमचा गेला, महा नाही गेला. हां, गण्या कुठेही गेला असता तर तुम्हाला धरून आणावं लागत होता.
नाही, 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 तुमचा गोंड्या सुरक्षित, मा म्हणणं तुमचा गण्या सुरक्षित आहे, काही काळजी करायचं काम नाही. ते माझ्यासमोर त्याला बसवलं. हां, त्याला आता जरासं मराठी भाषेत समजून सांगतो त्याला. ऐकलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही आमची सहल गुंडाळतो आणि आजच्या दिवस थांबतो, उद्या सकाळी घराकडे येतो.
हां, त्याच्यावर ध्यान ठेवा, कारण गोंड्या गेला तुमचा गेला, महा नाही गेला.
नाही, नाही, तुम्ही काळजी करू नका. तुमचा गोंड्या जाऊ देत नाही आणि गोंड्याची चड्डी इकडे तिकडे जाऊ देत नाही आता. हां, नाही, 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 नाही. बरं, चालते, ठेवतो मग.
ठेवा, ठेवा.
हे पहा, गण्यान बंट्या, तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे. तुम्हाला जर चांगलं राहायचं असेल तर इथं राहायचं, नाही तर सहल कॅन्सल करून सगळेजण उद्या घराकडे जाऊ.
सर, मी चांगलंच राहतो सर. हां सर, पायटं उठलं, पायटं उठलं की देवाचं नामस्मरण केलं की पावडर गंध लावतो सर, मस्त केसाचा भांग गिंग पाडतो सर. आपल्याला चांगलंच राहायची सवय सर. आणि ही सवय मला लहानपणापासून आहे सर, आता नाही लागली. सर, हे तरी का बाबा आंघोळ करत नाही सर, मी तर रोज आंघोळ करतो सर. पावडर लावतो, हे ते लावून लगे गोरपान दिसायसाठी क्रीम लावणं, काय लावणं, शॅम्पू लावणं, लगे आंघोळ करून लगे सर लई फ्रेश होतो सर, मी चांगलाच राहतो सर.
अबे वानेर तोंडे हो, तसं चांगलं नाही म्हणालो मी. तुम्ही इथं आले की खोड्या करायला, त्या खोड्या कमी करा. गावातली गोष्ट वेगळी असते, वर्गातली गोष्ट वेगळी असते. वर्गात जर अशा खोड्या केल्या, काही केलं तर आपलं गाव असते. इथं काय नाही, तुमच्या ओळखीचं नाही, कोणी पाळखीचं नाही. हां, समुद्रावर चालले आणि बोंबलत वडापाव खाया चालले आणि ते पोलीस बिचारा भेटला नसता तर तुमचे काय हाल झाले असते? तुम्हाला कोणी उचलून नेलं असतं, तुमच्या किडन्या काढून गेल्या असत्या, घेतल्या असत्या, नाही तुमचं अपहरण केलं असतं, मग काय केलं असतं? हां, मग गोंड्या कुठून आणून द्यायचं होत्या बापाला म्या?
सर, गोंड्या कोण आहे?
तुला काय करायचंय? कोणी काय असेल ना गोंड्या, तू फक्त चांगलं राहतं का नाही मला एवढं सांग. हां, तुम्ही दोघंही मला शब्द द्या की आम्ही सर चांगलं राहतो, खोड्या करत नाही, तुम्हाला सोडून कुठं जात नाही, तर आपण एक दोन दिवस राहू. नाही तर तुमचे कपडे गुंडाळा, तुम्हाला एसटीत बसून देतो. नाही तर मग आपली सहलच कॅन्सल करू.
सर नका सर, आमच्यामुळे सहल कॅन्सल करू नका सर. नहीं नहीं सर, हम वचन देते हैं सर, आज के बाद धिंगाणा नहीं करेंगे सर.
मराठी सांग, मराठी सांग, उगाच त्या हिंदीचा जीव घेऊ नको.
मी गणेश अशी प्रतिज्ञा करतो की मी इथून पुढं धिंगाणा करणार नाही, मस्ती करणार नाही, खोड्या करणार नाही, चांगलं वागण्याचा प्रयत्न करेल. मी एकटा समुद्रावर जाणार नाही, म्हणजे सगळे गेले तर त्यांच्यासोबत जाईल. समुद्राच्या खोल खोल पाण्यात मी पोहायला जाणार नाही, वडापाव खायला जाणार नाही. हां, पण सर बंट्याला बी सांगा सर, तेच म्हणते चाल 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 करते.
नाही, तुम्ही का आता खोड्या केल्या बेटे हो की तुम्हाला दोघालाही झाडाला उलटं टांगतो आणि खालून मिरची धुपट देतो. हां, त्याशिवाय तुम्ही लागावर येत ना.